शेवटी खिडकी फोडली. आता माझ्या लेक मरून 2 वर्ष झाले. आम्ही दोनच लेडीज आहे, तीन लेकरं आहे.
तुमचं काय नुकसान केलं ते सांगा.
अहो, खिडकी फोडली.
खिडकी फोडली, पोराला मारला, पोरावर हल्ला केला ना. ऐका साहेब, एवढ्याच्या पोरावर हल्ला.
हा?
हे किती लहान बाळ आहे, या बाळाला मारायचं.
आता झालं का इथे पण आमच्यावर पण हल्ला केला.
हे बघा, एवढूसा लहान बाल याच्या डोक्यात टाकत होते ते.
सांगा मग तुम्ही का सोडून देता? का सोडून देता? तुम्ही नादांमध्ये त्यांना टाका.
प्रशासनाला धाक नाही.
धाक नाही.
गाड्या फोडतायत, लोकांना उभ्या उभ्या मारतायत.
4-8 दिवसात जर पोरं सुटून येते तर येतात की तुम्ही पण त्यांना सपोर्ट करता. हा? 2 मिनिटं काय आहे? हा, आता आमचं एवढं नुकसान झालं, तुम्हाला माहित आहे. हा माझा माणूस आहे, हार्ट पेशंट आहे. आज 8 दिवस झाले माझी रिक्षा घरी होईल. माझा भाजीचा धंदा आहे. मी आता भाडं कशाला करू? मी कशाला करू? हा? हा, तुमच्या जर आम्ही तुमची काढली कळ, तुम्ही तर आम्हाला, आमची तुम्ही असेल तर तुम्ही आम्हाला मारू शकता.